नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो आज चार मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करा. बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे दोन हजार नऊशे पंधरा क्विंटल किमान दर तीनशे रुपये कमाल दर एक हजार रुपये सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे सहा हजार वीस क्विंटल किमान दर पाचशे रुपये कमाल दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती भुसावळ आवक आली एकोणसत्तर क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बस सायखेडा आवक आली आहे तीन हजार एकशे सत्तर क्विंटल किमान दर सहाशे रुपये कमाल दर एक हजार एकशे एकेचाळीस रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीस रुपये.